महानगरपालिकेचा अत्यंत भ्रष्ट, उर्मट, भ्रष्टाचारी यशपाल रजपूत, सिस्टीम मॅनेजर, कोल्हापूर महापालिका यानं CCTV कॅमेरे बसवणे, संगणक, प्रिंटर व इलेक्ट्रॉनिक साहित्य यामध्ये 1.5 कोटीचं आर्थिक नुकसान केल्याचे यापूर्वी मी पुरावे कोल्हापूर महापालिकेच्या प्रशासक के मंजू लक्ष्मी मॅडम यांना दिलेले होते. त्यांनी चौकशी अधिकारी म्हणून रोकडे साहेबांना त्याच्यावर नेमणूक केलेली आहे, पण रोकडे साहेबांनी 3 महिने झालं त्याच्यावर काही केलेलं नाही. त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे अत्यंत कर्तव्यदक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन यांनी CCTV कॅमेरे 682 शाळेत बसवलेले आहेत. संपूर्ण संचची किंमत 13,495 आहे आणि हेनं मात्र 48,000 रुपयाला घेतलेला आहे. म्हणजे 1.5 कोटीमध्ये 1 कोटीचा यानं भ्रष्टाचार केलेला आहे. परत कायदा आहे की कोणतंही 3,000च्या वर वस्तू घ्यायची असेल तर त्याची स्पर्धा करणे, दैनिकामध्ये जाहीर प्रसिद्धीकरण करणे, टेंडर काढणे, पण हा कुठलेही टेंडर काढत नाही, कोटेशन काढतोय आणि एकाच कंपनीला हा कामं द्यायचा यानं सपाटा लावलेला आहे. त्याच्यावर यापूर्वी देखील नुकसानीची जबाबदारी फायनल झालेली आहे, पण या अधिकाऱ्यांनी ते प्रकरण लपवून ठेवलेलं आहे. ज्याने हे CCTV कॅमेरे कोल्हापूर शहरातल्या आपल्या महापालिकेच्या कार्यालयामध्ये बसवलेले आहेत ते संपूर्ण खराब आहेत. त्याच्यावर थर्ड पार्टी इन्स्पेक्शन केलेलं आहे, ज्याचं ऑडिट केलेलं आहे गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेजनं. त्या ऑडिटमध्ये सरळ सांगितलेलं आहे की हे काम अपुरं आहे, तरी देखील हा माणूस युनिव्हर्सल टेक्नॉलॉजी हे राजारामपुरीमध्ये एक 10 बाय 10चं केबिन आहे, ऑफिस आहे आणि त्यामध्ये हे संगनमत करून हे भ्रष्टाचारी अत्यंत कोल्हापूर महापालिकेचे भ्रष्ट, महापालिकेचा जनतेचा पगार घेतात आणि हे लाचार अधिकारी, तसा हा यशपाल रजपूत लाचार आहे. 2016ला 17ला त्याची इथं नेमणूक झालेली आहे. त्याच्या संपूर्ण कारभाराची चौकशीची मागणी आज केलेली आहे. यामध्ये तो सापडलेला आहे. मी के मंजू लक्ष्मी मॅडम यांना सकाळी भेटून निवेदन दिलेलं आहे. अतिरिक्त आयुक्त रोकडे साहेबांना आता देखील मी सांगितलेलं आहे की आपल्याकडे फायली आलेल्या आहेत, त्यामध्ये घरफाळा घोटाळ्याची पण फाईल आहे. 27 कोटीची जबाबदारी फायनल झालेली आहे. यापूर्वी तर मी घरफाळा घोटाळा जो आरोपी केलेला आहे संजय भोसले, त्याची देखील कारवाई यांनी थांबून ठेवलेली आहे. त्याचबरोबर 2 गाड्या काढून घेतलेल्या आहेत, त्या गाड्याची जवळजवळ 1 कोटीची वसुली आहे, ती देखील ठेवलेली आहे. आणि यशपाल रजपूतनं 1 कोटी रुपयाचं आर्थिक नुकसान केल्याचे कागदपत्रे हे आपल्याकडे पुरावे आहेत. या अधिकाऱ्यांनी ह्या फायली लपवून ठेवलेल्या आहेत. मी यापूर्वी क्रिमिनल रीट दाखल केलेला आहे. आयुक्तांनी SP वर देखील हायकोर्टामध्ये मी त्यांना पार्टी केलेलं होतं. आता देखील ह्या महिन्यामध्ये जर त्यांनी ह्या संपूर्ण फायली 3 फायलीवर जर यांनी निर्णय घेतला नाही तर मी क्रिमिनल रीट पिटिशन दाखल करणार असल्याचं आज या ठिकाणी मी जाहीर करतो.